समितीसाठी बाबरा गणातून.
हा,
तर काय वाटतं तुम्हाला आता जे बाबरा गणामध्ये जे सर्कलमध्ये तुम्ही फिरता तर लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
कुठं आळंदला आहे का?
आम्हाला
तुम्हाला फोन लावतो मी, थोडं हे चालू आहे, बाईट चालू आहे
बरं, पुढे.
मतदाराचा प्रतिसाद खूप चांगला वाटतो आणि आम्ही तिथे जातो, तिथे मतदार आमचे जमा होता.
जरा न्यूज चॅनलची. हां.
याचा अर्थ असा होतो की समोरच्या अ, पंचायत समिती मेंबर व जिल्हा परिषद मेंबरचं अ, मतदारामध्ये काम नसून हे त्याच्यातून दिसून येतं आणि लोकांची भावना आहे की इथं बदल हवा.
त्यांचं म्हणणे बदल हवा. तर अ, तुम्ही गावामध्ये सरपंच म्हणून काम पाहता, तर अ, तुम्हाला काय अनुभव आलेला पंचायत समितीचा काय अनुभव आहे?
मला गावामधून सरपंच असताना मी पाच वर्षापासून काम केलेलं आहे.
हम्म.
पंचायत समितीचा असा अनुभव आलेला आहे मला की तिथं शेतकऱ्याचं काही घेणं देणं नाही आहे.
हम्म.
तिथं फक्त ते दलाल लोक बसलेले आहे, त्यांचं जास्त तिथं जाणं येणं राहतं आणि शेतकऱ्याला कोणीही विचारत नाही तिथं. तर आम्हाला जर या मतदारांना जर संधी दिली तर आम्ही तिथं सातत्यानं राहून शेतकऱ्याला न्याय द्यायचं काम करू, कारण की आम्ही एक शेतकऱ्याचा मुलगा आहे.
हम्म. हम्म.
या अ, तळमळीने सांगतो की आम्ही शेतकऱ्याविषयी चांगला आदर तरी ठेवू आणि चांगले काम तालुक्यामध्ये शेतकऱ्याविषयी घडवून आणू.
बर. तर पंचायत समितीला तुमची द अ, म्हणजे बरेच चक्र होतं, तर काय तिथं दलाल तुम्ही बोलले तर कशा पद्धतीने चालतात तिथे व्यवहार कसा तो?
विहिरीसाठी विहिरीसाठी गोट्यासाठी भरपूर पद्धतीत पैसे मागले जात्या, पैसे दिले जात्या आणि अं, लाभार्थ्याची इथून जमा करून तिथं अधिकारीला, अधिकारी स्वतःच्या मनमानीने वागतो.
हम्म. हम्म.
तिथला सभापती त्या पद्धतीत वागत होता, तिथला उपसभापती त्या पद्धतीने वागत होता.
हम्म.
तर आम्ही हे सांगू इच्छितो की हे कारभार आम्ही पूर्णतः थांबवू, हे तुमच्या माध्यमातून आम्ही जनतेला सांगू इच्छितो.
बर. यांचं म्हणणं आहे की बा जे भ्रष्टाचार आणि तिथला जे गोंधळ मागचे जे सभापती उपसभापती हे जे करत होते, तर आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर हे सर्व आम्ही बंद करू आणि जनतेला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सुविधा देऊ, असं या ठिकाणी अ, रवी जंगले बाबरा गणातून उभे आहे. तर अ, शिवशाही न्यूज सोबत बोलल्याबद्दल आपले धन्यवाद. ओके, बंद.